आत्मपरीक्षण, प्रत्येक नागरिकाने आत्मपरीक्षण करणे गरजेचं आहे. विशेष करून राजकारणातील लोकांनी तर आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. राजकारणातील म्हणजे फ्रॉम ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती चेअरमन, सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, मंत्र्यांनी सर्वांनी आत्मपरीक्षण करण्याचं आव्हान सैनिक समाज पार्टीने दिलेलं आहे. आणि you have to accept this challenge. आत्मपरीक्षण करा आणि तुम्ही खरोखर समाजसेवी प्रवृत्तीचे आहात आणि तुमच्या हातून लोकशाहीचा घात होत नाही, लोकशाहीचा बळी घेतला जात नाही, याचं आत्मपरीक्षण करायचं आहे. आत्मपरीक्षण करताना कायद्याचा अभ्यास करायचा आहे, भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करायचा आहे. हे तुम्हाला सर्वांना सैनिक समाज पार्टीतर्फे सबुरीचा सल्ला आहे. आत्मपरीक्षण केलेलेच लोकांना सैनिक समाज पार्टी ॲक्सेप्ट करणार आहे. आत्मपरीक्षण केलेल्या लोकांनाच सैनिक समाज पार्टी जवळ करून आमदार खासदार करणार आहे, मंत्री करणार आहे. आणि आत्मपरीक्षण केलेल्या प्रत्येकाने सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाशी संपर्क साधावा आणि स्पष्ट, ओपनली, स्वच्छ हाताने, क्लिअर माइंड उघडा करावा की यस, मी आत्मपरीक्षण केलं आहे आणि मी या महाराष्ट्रातील राजकारणात जाण्याच्या विचारधारेचा आहे. महाराष्ट्रातील राजकारण बदलायचं आहे, कारण देशातील राजकारण बदलायचं आहे, निवडणूक प्रोसिजर बदलायची आहे. निवडणूक प्रक्रियाने जो अंत केला आहे, काळ्या पैशाचा भडीमार करून निवडून जाण्याचा जो शिखर गाठला आहे ते खाली करायचं आहे, त्याचा अंत करायचा आहे आणि सज्जनाचा विचारधारेचं. म्हणून आम्ही वारंवार लालबहादूर शास्त्री, ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, नेता सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या विचाराच्या माध्यमातून एक संग्रहित विचारधारा निर्माण केली आहे. या विचारधारेने जनलोकतंत्र आणायचं आहे. जनलोकतंत्र आणण्यासाठी सज्जनालाच आमदार खासदार करायचं आहे. सज्जनाचा आमदार खासदार झाल्यावर नक्की या महाराष्ट्रातली सुधारणा होणार आहे. मग निवडणूक पद्धत कशी बदलायची आहे? तर निवडणूक पद्धत ही प्रत्येक सज्जन नागरिकाने मतदान करायचं आहे आणि प्रत्येक सज्जन उमेदवाराला मतदान करायचं आहे. विदाऊट एनी लाच घेतल्याशिवाय करायचं आहे. महाराष्ट्रातील तमाम जनता ही सज्जन उमेदवाराला मतदान करण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीचा संग्रह झालेला आहे, संघटन झालेलं आहे. याला आम्ही सत्यशोधक समाज हे महात्मा फुलेंच्या वेळ काळातील टायटल दिलेलं आहे. आणि त्यामुळे मी काल परवाच लालबहादूर शास्त्रींच्या निवडणूक खर्चाचा आढावा घेण्यासाठी गुगल सर्च केलं, परंतु तेथे ते सापडलं नाही. परंतु ते आमच्या आयडिओलॉजीमध्ये आहे, सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने आधी निवडणूक पद्धतीवर घाला घातला आहे, सुधारणा करायची आहे आणि ती निवडणूक पद्धत अल्प खर्चात निवडून आणायची आहे. म्हणून आत्मपरीक्षण केलेले उमेदवार आमच्याकडे येणार आहेत. आत्मपरीक्षण केलेला उमेदवारच आमदार होणार आहे, खासदार होणार आहे, मंत्री होणार आहे आणि मुख्यमंत्री पण होणार आहे. म्हणून ही आव्हान आहे की आत्मपरीक्षण करा. जे प्रत्येकाने आपलाच न्यायाधीश व्हायचं आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा न्यायाधीश आणि तुम्हीच ठरवायचं आहे, यस मी सज्जन आहे, मीच या देशाचा भाग्यविधाता आहे, मीच आमदार खासदार मंत्री होण्याच्या लायकीचा आहे. तर तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या परीक्षेला पास होणार आहात आणि पास झाल्यानंतर तुम्हाला सन्मान केला जाणार आहे. त्यामुळे सर्व सज्जनाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.